DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सिडको हद्दीतील समस्या सोडवा, खासदार श्रीरंग बारणे. मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल विभागातील सिडकोच्या अखत्यारीत येणाऱ्या भागातील नागरिकांच्या समस्यांचं तात्काळ निराकरण करावं. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नादुरुस्त आहेत, त्या प्रकल्पांचं नूतनीकरण करून पनवेल महापालिकेकडे हस्तांतरित करावं. सेंट्रल पार्क विकसित करावं, अशा सूचना मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी अधिकाऱ्यांना केल्या. सिडको क्षेत्रामध्ये अनेक समस्या असून नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांनी या समस्यांबाबत खासदार बारणे यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार बारणे यांनी बेलापूर येथील सिडकोच्या कार्यालयात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगला यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले, NM Mankar, मुख्य अभियंता बायस, मुख्य भूमी अभिलेख अधिकारी शीला कुरुणाकर, पाणी पुरवठा अधीक्षक अभियंता समाधान खतकळे, महाव्यवस्थापकीय सामाजिक सेवा विशाल ढके, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास हिवाळे, अतुल भगत, उरण विधानसभा महिला संघटिका मेघाताई दमडे, उरण विधानसभा संघटक दीपक ठाकूर, पारगाव सरपंच बाळाराम नाईक व सिडको तसेच पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. पनवेल महापालिकेला कचरा टाकण्यासाठी मैदान नाही, महापालिकेची जागेची मागणी आहे, त्यासाठी सिडकोनं जागा उपलब्ध करून द्यावी. सिडको अंतर्गत पंतप्रधान आवास योजना झाली असून तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी सिडकोनं सहकार्य करावं, असं बारणे म्हणाले. कोंढाण धरणाबाबत सिडको आणि राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. भविष्यात 400 TS पाणी उपलब्ध होईल. MGPच्या माध्यमातून डिसेंबरपर्यंत 200 MLD पाणी उपलब्ध होईल. कामोठे येथील वसाहत विद्युतची समस्या आहे. सबस्टेशनसाठी सिडकोकडून आरक्षित भूखंड महावितरणाचा ताब्यात देण्याची ग्वाही सिंगला यांनी दिली आहे. तसेच सेंट्रल पॉईंट विकसित करण्याबाबत लवकर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या. कळंबोली परिसरात असलेल्या स्टील मार्केटकडे जाणारा रस्ता करण्यासंदर्भात निविदा काढून रस्ता पूर्ण करावा. डोंगी पारगाव या भागात अतिवृष्टीमुळे पाणी जातं, तिथे पायाभूत सुविधा द्याव्यात. डोंगी गावचं पुनर्वसन केलं जाईल. कामोठे येथील दिबा पाटील मैदानावर सर्व सुविधा निर्माण करून महापालिकेकडे हस्तांतरित केलं जाईल. नैना प्रकल्पातील रस्ते, इतर सुविधांबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. स्थानिक बाधित शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊन गेली अनेक वर्ष रखडलेल्या प्रकल्पाला गती देण्याचं सिडको प्रशासनानं काम केलंय. नवी मुंबई येथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसर संपूर्ण सिडको परिसरातील नागरिकांना सोयी सुविधा देण्याची सूचना खासदार बारणे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.